और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये रविवारी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. वडोल गावातील शिवसेनेचे उपशहर पदाधिकारी समीर यशवंत म्हात्रे आणि शहर महिला संघटक सोनिया म्हात्रे यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश केला. शिवसेनेत योग्य वागणूक न मिळाल्यानं आणि निवडणुकीत डावलल्यामुळे आपण भाजपात प्रवेश केल्याचं म्हात्रे दाम्पत्यांनी सांगितलंय. माजी नगराध्यक्ष गुलाबराव करंजुले पाटील यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. ऐन निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या प्रवेशामुळे अंबरनाथमध्ये भाजपाची ताकद वाढल्याचं चित्र आहे.
आज भारतीय जनता पक्षामध्ये समीर यशवंत म्हात्रे, उपशहर अधिकारी, वडोळगाव युवा नेता, तसेच सोनिया समीर म्हात्रे, शहर संघटक, वडोळगाव महिला महिला सेना यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये असंख्य महिला आणि पुरुषांसमोर, कार्यकर्त्यांसमोर प्रवेश केलेला आहे भारतीय जनता पक्षाने. भारतीय जनता पक्ष आज यांचं स्वागत करतं आहे आणि एक यांना काम करण्याची संधी देणार आहे. भारतीय जनता पक्षामध्ये अनेक लोक आज येण्यासाठी इच्छुक आहेत. गेल्या दोन महिन्यापूर्वीच हे येणार होते, परंतु त्यांचा काही कारणास्तव प्रवेश थांबला होता आणि आज तो प्रवेश झालेला आहे. मी या सर्व कार्यकर्त्यांना शाश्वती देतो की भारतीय जनता पक्षामध्ये तुम्हाला सन्मानाची वागणूक मिळेल आणि तुम्हाला काम करण्याची संधी मिळेल, अशी मी त्यांना शाश्वती देतो आणि त्यांचं स्वागत करतो.
मी सोनिया समीर म्हात्रे.
काय सांगाल मॅडम, आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय, कोणाला नक्की प्रेरित झाला त्यांनी आज?
अ, खरं तर अ, शिवसेनेमध्ये मी आज दहा वर्ष झाले काम करते, पण अ, काम केल्याचा मोबदला हा आम्हाला मिळाला नाही की इतर लोकांना तिकीट देऊन त्यांनी आमच्या प्रभागातून उभं केलं, तर थोडे आम्हाला अ, नाराजगी झाली आणि पुन्हा तुम्ही आम्हाला न विचारता इंटरव्ह्यू कसे दिलेत असे प्रश्न आम्हाला विचारले गेलेत, तर हे आम्हाला पटलं नाही. आणि आज अ, मोदीजींना प्रेरित होऊन, मोदीजींचं काम बघून जे आज भारताची प्रगती सुरू आहे, त्यामुळे मी त्यांच्या कामाला प्रभावित होऊन आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करते.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.